धनत्रयोदशीच्या दिवशीच आपल्याला यमदीपदान देखील संध्याकाळच्या वेळेत करायचे. संध्याकाळी धन्वंतरीचं पूजन केल्यानंतर थोडं उशिरा, साधारण एक तास दीड तासानंतर तुम्ही यमदेवतेचं म्हणजे धर्मराजाचं पूजन करू शकता. धर्मराजाचं पूजन करण्याची पहिल्यांदा आपण पौराणिक परंपरा काय ते ऐकूयात. तुम्हाला हा कार्यक्रम नक्की आवडतोय, परंतु anand pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं युट्यूब चॅनल तुम्ही अजूनही लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर तत्काळ करा, म्हणजे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आता पाहूयात आपण पौराणिक कथा यामागं काय आहे. ही मनोवेधक कथा आहे. कथित भविष्यवाणीप्रमाणे हेमराजाचा पुत्र आपल्या सोळाव्या वर्षी मृत्युमुखी पडणार असतो. आपल्या मुलानं जीवनाची सर्व दुःख सुख उपभोगावीत म्हणून राजा आणि राणी त्याचं लवकर लग्न करतात. लग्नानंतर चौथा दिवस हा तो मृत्युमुखी पडण्याचा भयंकर दिवस असतो. या रात्री त्याची पत्नी त्याला झोपू देत नाही. त्याच्या अवतीभोवती सोन्या चांदीच्या मोहरा ठेवल्या जातात. महालाचं प्रवेशद्वार सुद्धा असं सोन्या चांदीनं भरभरून ठेवलं जातं. सर्व महालात मोठ्या मोठ्या दिव्यांनी लखलखीत प्रकाश केला जातो. ती त्यास वेगवेगळी गाणी आणि गोष्ट सांगून जागं ठेवते. पण जेव्हा yam राजकुमाराच्या खोलीमध्ये सर्परूपाने प्रवेश करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा त्याचे डोळे या दिव्यांनी आणि सोन्या चांदीने दीपतात. या कारणास्तव yam आपल्या जगात परत निघून जातो. अशा प्रकारे ती आपल्या राजकुमाराचे प्राण वाचवते. म्हणून या दिवसाला यमदीपदान असेही म्हणतात. या दिवशी संध्याकाळी घराबाहेर दिवा लावून त्याच्या वातीचं टोक दक्षिणेकडे करून यमदेवतेला नमस्कार करतात. यानं अपमृत्यू टळतो असा धारणा आणि समज आहे. आता आपण यमदीपदान कसं करायचं ते पाहूया. सर्वात प्रथम कणकेचा एक दिवा बनवायचा. त्याच्यामध्ये तुम्ही हळद टाकू शकता, मात्र मीठ टाकू नका. नंतर दोन मुठले तयार करायचे, म्हणजे कणिक असे दोन्ही दाबायचे हातामध्ये, म्हणजे दिवा आणि दोन मुठले. मग तुम्ही एका पानावर किंवा रद्दी कागदावरती ठेवा किंवा विड्याच्या पानावरती हे सर्व साहित्य ठेवा. आणि मग देवापुढे ठेवून, म्हणजे त्याच्यात वात घाला, तुम्हाला जमलं तर गोड तेल किंवा मोहरीचं तेल टाकलं तरी चालेल. आणि देवापुढे तो पेटवा आणि देवापुढे त्याची पूजा करा, त्याला हळदी कुंकू दिवा उदबत्ती दाखवा, नमस्कार करा. जर तुम्हाला देवापुढे पूजा करायची नसेल तर काळजी करू नका, तुम्ही घराच्या बाहेर नेऊन सुद्धा त्याची पूजा करू शकता. म्हणजे देवापुढे तुम्ही दिवा न लावता त्याची पूजा करा, नंतर तो घराच्या बाहेर घेऊन जा. तुम्ही बिल्डिंगमध्ये राहत असाल तर बिल्डिंगच्या खाली न्या, टेरेसवर वगैरे काही जाऊ नका, कुठेतरी रोडला अशा ठिकाणी जा की जिथून शक्य आहे. आता ज्यांना शक्यच नाही त्यांनी आपल्या घराच्या बाल्कनीमध्ये सुद्धा ठेवला तरी चालेल, नंतर दुसऱ्या दिवशी तो योग्य ठिकाणी विसर्जन करा. आणि मग कुटुंबासह सगळे बाहेर जा, म्हणजे जिथं तुम्ही ठेवणार आहात तिथं जा, त्याला हळदी कुंकू पहिल्यांदा दिवा तर पेटवा पहिल्यांदा तो, त्याच्यानंतर त्याला हळदी कुंकू व्हा, दिवा उदबत्ती दाखवा, जे काही तुम्हाला फुल मिळेल ते अर्पण करा, सदाफुली वाहिली तर उत्तम. आणि दक्षिणेकडे तो दिवा ठेवल्यानंतर घरातल्या स्त्रीने, सौभाग्यवती स्त्रीने, घरातल्या मुलाबाळांनी, सर्वांनी जे कोणी आहे सर्वांनी दक्षिणेकडे तो दिव्याला ठेव तोंड करून ठेवल्यानंतर दक्षिणेकडे यमधर्माला हात लावून हात जोडून नमस्कार करायचा आहे आणि यमधर्माला प्रार्थना करायची आहे की माझ्या संपूर्ण कुटुंबाला दीर्घायुत्व दे, कोणत्याही प्रकारचं दुर्मरण आम्हाला येऊन देऊ नको. आणि अशा प्रकारे यमदेवतेंची प्रार्थना केल्यानंतर यमदेवतेला वाकून नमस्कार करावा. याच वेळेला तुम्ही माझा नवीन जो मी धर्मराज मंत्र तयार केलेला आहे तो देखील तुमच्या घरात सातत्यानं लावू शकता. ज्यावेळेस तुम्ही यमधर्माची पूजा कराल त्यावेळेस तुम्ही या यमधर्माचा मंत्र तुमच्या कानावर पडेल असा युट्यूबच्या माध्यमातून जरूर लावा, तो सातत्यानं चालू द्या. पूजा झाल्यानंतर सुद्धा तासभर हा मंत्र तुम्ही ऐकला तरी हरकत नाही, तुमच्या वातावरणामध्ये त्याची स्पंदनं चालू राहू द्या. अर्थातच यमदा यमदीपदान केल्यानंतर घरामध्ये दुर्मरण येणार नाही, अपमृत्यू येणार नाही, ही यामागची निश्चित भावना आहे. तर दर्शक हो, हे दोन्ही गोष्टी मी तुम्हाला या संध्याकाळी करायच्यात म्हणून मी आता सगळ्या सांगितलेल्या आहेत. धन्वंतरी पूजन, यमदीपदान कसं करायचं ते सांगितलंय.